हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर इथला मी मण्याचा आवाज मुद्दाम घेतलेला आहे, कारण तुम्हाला बी कळावं की सकाळी सकाळी मण्या कसा पायात पायात येतो आणि किती वरडतो जोपर्यंत त्याला दूध अगर त्याचा खाऊ देत नाही तोपर्यंत.
हं, चल चल चल. हं.
म्हणून तिथला आवाज मुद्दामच घेतला होता मी थोडासा. तर त्याचा आणि माझा आवाज संगच येत असेल. तर बघा माझ्या पायात पायात कसा येतोय. तर त्याला त्याचा खाऊ दिला होता मी आता, तर तो खातोय आता फायनली. आता हे जे खाल्लं ना तर त्याला दूध वगैरे काही मागत नाही. तर त्याचा हा खाऊ खाऊ आम्ही कळमून आणलेला होता तो. तर असो, आता मला जायचे आज कुठंतरी बाहेर. तर आता इथं तुपाच्या रोट्या करायला चालू आहेत. तुम्ही म्हणत असाल तेलाच्याच चपात्या करायच्या की रोट्या का करते ती पण तुपाच्या, तर तसंच काहीतरी कारण आहे. आम्हाला जायचं आहे एका ठिकाणी, त्यासाठी तुपाच्या रोट्या करायला चालू आहे. एका ठिकाणी जायचं आहे, कुठं जायचं आहे, काय जायचं आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. व्हिडिओ जास्त काही मोठा नाही आहे, छोटाच आहे, कारण जास्त काही शूट केलं नाही मी, थोडं थोडंसं शूट केलेलं. हॅलो गाईज, तर हे बघा मी काय खाते, दिसलं का? धने आणि खोबरं का. तर इथं आता येळा लागला आहे, इथं बघा कपडा बांधला आहे. तो म्हणजे कोणता का आपला ही ना दवाखान्याचा, हां आपले मेडिकलमध्ये पट्टी आहे, पण आता गडबडीत कुठं बघत बसू म्हणून सा तोपर्यंत हळद आणि पट्टी लावली.
काय बँडेज
त्यासाठी इळा लागला ना तर खावं लागतं म्हणून खोबरं आणि धने, त्यामुळे खायला चालू आहे.
मला कधी नव्हतं, मला कधी नव्हतं मग खायला.
हां, तुला कधी लागलं होतं का?
ते दिवशी किती वेळ तू वाचाय बसल्या, रडत नव्हते का?
अरे मला पण माहीत नव्हतं, आत्ता काकू म्हणल्या का हे खावं लागतं म्हणून, त्याच्यामुळे घेतलंय मी. तर आम्हाला जायचे आज गावाला जायचे, गावाला जायचं आहे आम्हाला. तर मला आता करायचं आहे मलिदा. तर मी दाखवेन तुम्हाला मी कसा मलिदा करते. तर तर चला मग. आणि हे ना मला नारळ सोलताना लागले, नारळ सोलत होते त्यामुळे. तर नंतर आता अण्णांनी सोलल्यानंतर अण्णा आले, काकू नको नको म्हणत होत्या, तरी मी नारळ सोलत सोल सोल बसले होते. आणि बाळूचा फोन आला होता, फोनवर बोलत बोलत सोलायले. तर असलं म्हणून बसले, जाऊ द्या. तर चला मी बोलत जर बसले तर माझं तिकडे काम राहील. दहा वाजता जायचे, आता पावणे नऊ वाजले, साडी वगैरे बदलायचे. नंतर चला काकू तर तुम्हाला समजलंच असेल माझ्या बोटाला काय लागले. तर मी फक्त लागले तेवढं सांगितलं होतं, पण काय लागलं हे सांगितलं नाही. तर मी नारळ सोलत होते आणि मला नारळ सोलताना विळा माझ्या बोटाला लागला, अंगठ्याला. तर कपडा वगैरे इकडे तिकडे नाही हुडकणं, म्हणजे हुडकण्यामध्ये टाईम जाईल, रक्त खूप जात होतं. त्यासाठी मी हळद आणि कापूस त्याच्यावर लावला आणि जो हातात कपडा येईल तो कपडा बांधला होता तात्पुरता, नंतर बांधेल चांगला कपडा. तर असो, मला जायचं आहे देवाला, त्यासाठी इथं मलिदा करायला चालू आहेत. मग अशी म्हणले होते तुम्हाला की पुढे तुम्हाला समजेल की मला कुठं जायचं आहे, काय जायचं आहे. तर तर ते पण व्हिडिओ अजून पुढे आहे, पण तात्पुरतं तुम्हाला सांगते की मलिदा कशासाठी करते. तर आम्ही जाणार आहे देवाला, तर त्यासाठी मलिदा त्या देवाला नैवेद्य म्हणून मलिदा असतो, कारण पीर आणि याताळ देव हे दोन्ही देव एकत्र आहेत असं म्हणतात. कोण म्हणतात नाही आणि कोण म्हणतात आहे. तर असो, आता पहिल्यापासून परंपरा आमचं चालू चालू आहे सासू आजी सासूपासून. ते मलिदाच नेतात, आम्ही पण मलिदाच घेऊन जातो. तर तिथल्या बायका निवेद वगैरे करतात, पण आम्ही मलिदाच नेतो, नारळ वगैरे. तर माझी इथं पिशवी भरायला चालू आहे आणि शेजारच्या काकूचा कार्यक्रम होता, त्यासाठी तिथंच कार्यक्रम होता आणि आम्हाला पण त्या देवाला जायचंच होतं. म्हणलं दोन्ही एकत्र आपली कामं होतात, म्हणलं चला तर आपलं पण देवासाठी काहीतरी रिकाम्या हातानं कशाला जायचं, नैवेद्य वगैरे सगळं घेऊन जाऊ. तर मी धूप उदबत्त्या काय घेतले नाहीत, कारण गाडीत गर्दी असणार आहे, बायका अजून बऱ्याच आहेत माझ्यासोबत, तर मग ते उदबत्त्या मोडतील एखाद्या वेळेस, त्यासाठी धूप टाकली.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज मी व्हिडिओला स्टार्ट केली आहे, सकाळपासूनच व्हिडिओला स्टार्ट केली आहे. तसं तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ शूट केला होता थोडा थोडा. आता तुम्ही म्हणत असाल तयार होऊन आम्ही कुठं चाललो आहे, आणि माझा तर रोजचाच मेकअप असतोय. मी साधाच मेकअप करते, जास्त मेकअप करत नाही, कारण मी काही कुठं लग्नाला वगैरे जात नाही, देवाला जाते. म्हणजेच आमचा कुळदैवत आहे तो कुळदैवत. तसं तर ख खंडोबा किंवा देवी असं असतं, पण आमचा देव याताळ देव आहे. तुम्हाला गेल्यावर दाखवेल दाखवेल मी कोणता देव आहे. मागे मला जायचं होतं, शिवानीचे पप्पा आणि समू गेले होते तेव्हा मी गेली नव्हती आणि शिवानीनं पण तो देव बघितला नाही. त्यासाठी आमच्या शेजारच्या काकूचा म्हणजे काहीतरी कार्यक्रम आहे देवाचा तिथं, मग त्यासाठी आम्ही चाललोत. तर तुम्हाला दाखवेल की आमचा देव कसा आहे, काय आहे. खंदारे म्हणजे असं ह्या गावात जसे रणदिव्याचे देशमुखाचे जास्त घरं आहेत, तसे त्या गावामध्ये खंदाऱ्याचे घरं जास्त आहेत. ह्या गावात आमचं खंदाऱ्याचं आमचं तेवढं एकच घर होतं जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा, म्हणजे आमचे सासऱ्याचे सासरे इथं आले होते, तर त्यांचं एकच घर होतं इथं मांडव्यामध्ये. मांडव्यामध्ये खंदाऱ्याचे लोक नाही आहेत जास्त, आता झाले दोन तीन घरं, म्हणजे आमचेच घरं वाढलेत आता दोन तीन झाले ते. तर त्यामुळे आम्हाला त्या देवाला जावं लागतं वर्षातून एकदा तरी. पण मला ह्यावेळेस जाणं झालं नव्हतं. वर्षाला आम्ही जातो देवाला, पण ह्यावेळेस जाणं झालं नव्हतं. तर आता त्यांचा कार्यक्रम आहे, मग त्यांनी पण निमंत्रण दिले, त्यासाठी म्हणलं चला त्यांचा कार्यक्रम पण होईल आणि आपलं देवदेव पण होईल. त्यासाठी मी मलिदा वगैरे सगळं घेतलं आहे जे देवाला लागतं ते. मला झेंडा घ्यायचा होता पण झेंडा काही शिवणं झालं नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा झेंडा घेऊन जाईल. त्यांना तर दोन झेंडे शिवून दिलेत मीच, पण आता आमचा पर्सनली स्वतःचा झेंडा नाही झा करणं झालं मला. पण असो आता जाऊ द्या, निघायला जर टाईम असेल तर शिवेल, नाहीतर दुसऱ्या वेळेस जेव्हा आम्ही जाईल तेव्हा घेऊन जाईल. तर आज बघा, जेव्हा पुरी आपल्या मोठ्या आधीच काय म्हणतात, लेक नाही तवर घालून नेसून काय म्हणतात त्याला, हौस सगळी घ्यावी पुरवून, ड्रेस वगैरे साड्या काय असतात ते. आणि जेव्हा पुरी मोठ्या होत्यात तर तेव्हा त्यांना सगळं आईचं लागतंय. तर बघा तेव्हा तिनं माझा ड्रेस घातलाय तेव्हा, हे बघा बघा वाटतं का काय हिला ड्रेस किती आहेत, ड्रेसाला काहीच कमी नाही, पण तरी माझा घालते. मी कधीच ह्यांचा घालत नाही, कारण मला पोरींचे ड्रेस घालायला आवडत नाही. पण माझा समून घातला पहिल्यांदा आणि आता हिनं घातला. बघा हिला कसा दिसतो, <laughs> ढिला झालाय. फिटिंग करून देते म्हणलं तरी ती म्हणली नको फिटिंग करायचा. तर असो आता आम्ही जाणार आहे देवाला, तर तुम्हाला दाखवू आमचा देव कसा आहे काय आहे. आणि आम्ही ज्या गावात जाणार आहे ते गाव पूर्ण खंदारेचं आहे, म्हणजे थोडेफार असतील दुसरे दुसरे पण, पण जास्त तर तिथं खंदारेचे घर आहेत. तर केव्हा लहानपणी आमचे आजी सासरे त्या गावातून म्हणजे त्यांच्या घरून लहान होते तेव्हाच भांडणं काय झाले होते, तेव्हा या मांडव्यात आले होते. तेव्हा तेव्हापासून इथंच राहिले, इथंच घरदार बांधले, इथंच सगळेजण राहिले. इथंच आता आम्ही ठाईक म्हणजे मेन गाव आमचं आता हीच झालं, इथंच राहिलो. पण आपला मेन पहिला जो देव आहे तर त्या देवाला आपल्याला जाणं भाग असतं. त्यामुळे वर्षातून एकदा तरी आम्हाला जावं लागतं. आणि जेव्हा घरातलं एखादं लग्न कार्य होतं तेव्हा तिथं एक जीवदान द्यावा लागतो त्या देवाला, त्यामुळे आम्ही देतो वर्षाला जीवदान. पण ह्यावेळेस आम्हाला झालं नाही, तर आता बघू आम्हाला केव्हा देणं होते काय देणं होते. तर आता तोपर्यंत उगाच साधा सिंपल आपला नैवेद्य त्या देवाला, काय म्हणते त्याला, हां मलिद्याचा मलिद्याचा नैवेद्य असतो, त्यामुळे मलिदा घेतला आहे मी साधं सिंपल. तर चला आता मी तुम्हाला दाखवते आमचा देव कसा आहे, काय आहे, कुठं आहे. तर तुम्हाला पण मी दाखवला नव्हता देव, जसे व्हिडिओ चालू केले तसे मी पहिल्यांदाच चालले आता, तर तुम्हाला दाखवेल. तर बोटाला तर माझ्या काय लागलं आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आता हे कपडा काढून टाकेल आणि दुसरा आपली मेडिकलची पट्टी आहे पांढरी, तर ती लावेल आता. बघू आता मी केव्हा निघायला टाईम असला तर लावेल, नाहीतर असंच जाईल, कारण बराच लागला हिला. मला दवाखान्यात नाही गेले मी एवढ्यासाठी कुठं जाऊ म्हणून. त्यामुळे खेडेगावात असे करतात, हळद वगैरे लावून असे कपडे बांधतात सगळं. बाय. ती वरी काय दिसायला लागली?
बघा लेक किती मोठी झाली आहे तरी हिचं विचारावं लागायला मला. आहे का असं असतं, आईची गरज पडते किती बी नाही म्हणलं तरी.
मम्मा. तर बघा आता इथं मी तुम्हाला म्हणले होते की पुढे बांधेल चांगला कपडा, तर आता इथं बांधायला चालू आहे. मेडिकल दुकानातून आणून ठेवलेला होता घरामध्ये पहिलंच, तर तोच आता बांधायला चालू आहे. आमची जायची तयारी आहे पण त्यांना निघायला अजून उशीर होता गाडीला, त्यासाठी म्हणलं की तोपर्यंत बांधून घ्यावं, तो कपडा व्यवस्थित वाटत नव्हता. तर <clears throat> मगाशी मला तुम्हाला सांगायचं होतं की लेक नाही तोपर्यंत घालून घ्यावं, म्हणजे साड्या वगैरे कपडे काय असतात ते, आणि सून नाही तोवर खाऊन घ्यावं, असं पहिल्यापासून म्हणून चालत आलेलं आहे. का तर शिवानीने माझे कपडे घातले होते म्हणून मला मगाशी तेच म्हणून दाखवायचं होतं, पण ते मला सुचलं नाही, त्यासाठी आत्ता मी सा म्हणून दाखवते. तर असं इथं मी देवाच्या ठिकाणी आले. वाटेने येताना जाताना मी काही व्हिडिओ केला नाही कारण बायकासोबत होते, त्यासाठी डायरेक्ट देवाच्या ठिकाणीच, कारण तुम्हाला सांगितलं होतं की आमचा कुलदैवत कसा आहे आणि तो देव कुठं आहे काय आहे हे तुम्हाला दाखवते. त्यासाठी बघा किती छान दृश्य आहे, किती मस्त आहे. <clears throat> तर ह्या देवाला ना असंच पाया पडावं लागतं, म्हणजे असं आपण कसं साधं सिंपल पाया पडतो तसं नाही पडायचं, ह्याला लोटांगणच घालावं लागतं. तर माझा नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे आणि आता फेऱ्या घालायच्यात, पाच फेऱ्या घालावं लागतात, नेम आहे ह्या देवाचा. आणि ह्या देवाला, हा देव ना उघड्यावरच आहे आणि नवसाला पावणारा देव आहे, एकदम प्रसिद्ध देव आहे हा. आपण कोणता जरी नवस केला ना ह्या देवाचा कधीच वाया जात नाही. आणि आजूबाजूचं दृश्यसुद्धा बघा किती छान आहे. ह्या एकदा इथं आलो ना तर जायची पण इच्छा होत नाही. तर हे आमचं फायनली पहिलं गाव होतं. तर आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे दुसऱ्या दुसरं मंदिर आहे, हे मठ आहे. कोणत्या महाराजाचं मला माहीत नाही, पण मठ आहे हा त्याच गावामध्ये. तर जीप होती म्हणून आम्ही आलो होतो, असं पण बघण्यात येत नाही, त्यासाठी म्हणलं की चला बघून येऊ. तर बघा माझ्यासोबत किती बायका आहेत आहेत त्या शेजारच्या काकूचा कार्यक्रम होता, त्यासाठी या बायका सगळ्या आल्या होत्या आणि मी पण त्यांच्याबरोबर आले होते. तर इथं दर्शन वगैरे चालू आहे सगळ्यांचं घ्यायला. तर इथं दर्शन वगैरे चालू आहे घ्यायला. आणि देव कसं गेट लावले होते चौकडलेच, त्यामुळे देव व्यवस्थित काही एवढा दिसत नव्हता, कोणते कोणते महाराज होते काय होते. तर तर इथे आता आम्ही दर्शन वगैरे घेतले, कारण अजून दुसरे पुढे पण बरेच कामं होते आमचे. एक ठिकाणी अजून दुसरीकडे जायचं होतं, तर हे इथंच आम्हाला यायचं होतं. तर ते ड्रायव्हर दादा गडबड करत होते की चला लवकर
आम्ही आता आलात घरी, आम्हाला उशीर झाला घरी यायला, तिथून गाड्याच लवकर निघाल्या नाहीत, बसून बसून बोर झालो होतो आम्ही. तर फायनली आता म्हणजे तरी बराच वेळ झाला आलात, एक अर्धा तास झाला, चहा वगैरे पिला. पण साडी चेंज केली मी, कधी काढून असं झालं होतं दिवसभर ठेवून, त्यासाठी.
ती तीच लाव पहिला.
आपण आल्या आल्या तुम्हाला म्हणजे व्हिडिओ शूट करायचं माझ्या काही लक्षात नाही राहिलं, म्हणून आता करते.
मला ते लय आवडतंय माझं इथलं. कुठे इकडे
तर आता बघा किती पावणे आठ वाजलेत वाटतं, पावणे आठ वाजलेत ना? हां दिसायले पावणे आठ वाजलेत आता. हां हां आपण किती वाजता आलात का?
साडेसात.
साडेसात साडेसात वाजता आलात आहे का नाही समोर?
सात वाजता.
साड
नाही, सात वाजता नाही आला. हा ठीक आहे, साडेसात.
सात सव्वा सात वाजले असतील. हां सात सव्वा सात वाजले असतील आम्ही आलो होतो तेव्हा.
साडेसातला आलं, कारण की साडेसातला माझे भांडणं झाल्या.
तर बाय, बघू आता पुढे काय शूट करणं झालं तर करू, नाही तर इथं स्टॉप करू.
भांडे.
बाय. <laughs>